वणीपासून काही अंतरावर जंगलाचा भाग आहे. अहिवंतवाडी, पायरपाडा, चंडी कापूर, भातोडा या गावालगत जंगल आहे आणि उन्हाची तीव्रता वाढत असून वन्य पक्षी, प्राणी यांच्या पिण्याच्या पाण्यासाठी वणवण वाढलेली असून बिबट्या, वन्य प्राणी, पक्षी जंगलालगत असलेल्या शेतातील पाण्याच्या ठिकाणी येतात, तसेच शेतातील मालाचं नुकसान करतात आणि या ठिकाणी छोटी छोटी वनतळे बनवणे गरजेचं आहे. अहिवंतवाडी डोंगर ते भातोडा असा डोंगराचा भाग आहे. या ठिकाणी शेकडो मोर, इतर वन्यजीव आहेत आणि या परिसरातील नदी, ओढे, नाले कोरडे झाले आहेत. आजूबाजूस काही पाण्याचे स्रोत नाही आहेत आणि याबाबत पायरपाडा येथील शेतकरी विठ्ठल भरसट यांनी माहिती दिली आहे की त्यांच्या शेतात लावलेल्या पिकाचं नुकसान होत आहे. अनेक मोर, माकडे या ठिकाणी येऊन पिकांची नासाडी करत आहेत. बिबट्यांसारखे हिंस्र प्राणी देखील या ठिकाणी पाणी प्यायला येतात. विहिरीजवळील साचलेल्या डबक्यात बिबट्या पाणी पिताना अनेकांना दिसले आहे. बिबट्याचा वावर असल्याने भीतीदायक वातावरण आहे, तरी आम्ही जंगलाच्या बाजूला काही भांड्यात पाणी ठेवतो. याबाबत वन विभागाने त्वरित दखल घेणं आवश्यक आहे. NCN न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.